Audio Jungle.
नगर शहरात सय्यद घोडेपीर दर्गा तोडफोड प्रकरणी मुस्लिम समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या संदर्भात पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले व संबंधित कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. नगर शहरातील पटवर्धन चौक, लक्ष्मीबाई कारंजा रोड येथील देशपांडे रुग्णालयासमोर असलेल्या सय्यद घोडेपीर दर्गाची चोवीस ऑगस्ट रोजी पहाटे अज्ञात इसमांकडून जेसीबीच्या साहाय्याने तोडफोड करण्यात आली. या घटनेमुळे शहरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. नगर शहरातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. आरोपीवर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत अधिक कडक कलमे कलम तीनशे तीन व इतर लावावीत. जेसीबीचा मालक व चालक तसेच इतर संशयितांचे मोबाईल सीडीआर व एसडीआर तपासावे. दर्गा हलविण्याबाबत काही स्थानिक तक्रारींची चौकशी करावी. घटनेच्या वेळी पेट्रोलिंगमध्ये झालेल्या पोलिसांच्या निष्काळजीपणाची तपासणी करावी. जातीयवादी संघटना वा लोकप्रतिनिधींचा या प्रकरणात सहभाग आहे का याचा शोध घ्यावा. आरोपींवर एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्ध कारवाई करावी. समाजाचा इशारा. या प्रकरणात तातडीने कारवाई न झाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात दिला आहे.
समस्त मुस्लिम समाज आणि संविधानप्रेमी समाज यांच्या वतीने माननीय अहमदनगरचे एस पी साहेब यांना भेटलो. मुद्दा हा होता की रात्री कोणीतरी दंगलखोर संघटनेच्या लोक यांनी जे सी बी लावून पटवर्धन चौक येथली दर्गा जी आहे ती तोडण्याचा प्रयत्न केला, त्याची विटंबना केली. विशेष पाहिलं तर हा जो प्रकार आहे हे सगळे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्रास चालू आहे. गुहा, राहुरी, शेवगाव, शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड, संगमनेर सगळीकडे जिथे जिथं दर्गा आहे त्या ठिकाणी काही समाजकंटक लोक त्यांना ज्यांना सरकारचा पाठिंबा आहे असे लोक ते तिथं वातावरण दूषित करून दंगल घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. कालची जी घटना घडली ही खूप निंदनीय घटना आहे, कारण ज्या ठिकाणी ही दर्गा होती त्या ठिकाणी जे आसपास राहणारे जे लोक आहेत ते मॅक्झिमम हिंदू आहे, म्हणजे फक्त दोन तीन घरं मुस्लिमचे आहे, बाकी सगळे हिंदू आणि सगळे मिळून त्या दर्ग्याची दिवाबत्ती पूजा अर्चना करत असतात. परंतु काही समाजकंटकांना हे दिस बघत नव्हतं म्हणून त्यांनी ती दर्गा तोडण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला. या अनुषंगाने एस पी साहेबांना आम्ही भेटलो. एस पी साहेबांनी आम्हाला सांगितलं की संबंधित जे व्यक्ती आहेत, जे दंगलखोर संघटनेचे लोक आहेत, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काही जणांना त्यांनी अटकही केले. आम्ही एस पी साहेबांना सांगितलं की जी जे सी बी होता ते जे सी बीचा मालक कोण आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि कोणत्या रिकाम टेकड्याच्या कडे ते हे लोक काम करतात याची सगळ्यांची चौकशी करावी. सी डी आर लोकेशन घ्यावे, फोन फोनचा जो लोकेशन हे घ्यावा. आपल्याला सर लगेच माहीत पडेल की या या सगळ्या ज्या गोष्टी होऊ राहिले याचा मास्टर माइंड कोण आहे. त्याचबरोबर ती दर्गा आहे त्याला आम्ही अ, माननीय एस पी साहेबांना सांगितलं जशी ती तशी आम्ही परत बांधणार आहेत. जर याच्यासाठी प्रशासनाने आम्हाला सहकार्य नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने ती दर्गा परत बांध बांधणार आहेत हे आम्ही एस पी साहेबांना सांगितलेलं आहे. धन्यवाद.
मुस्लिम समाज आक्रोश का मोर्चा लेकर यहाँ पर धड़का और वो आक्रोश इसलिए था कि रात में कुछ समाजकंटक लोग जिन्होंने दरगाह को जे सी बी लगाकर तोड़ दिया, उसका आक्रोश हमने अहमदनगर के एस पी साहब जो सोमनाथ घारगे साहब हैं, इनको आकर बताया और एफ I R दा, दाखिल करने की मांग की और कठोर कार्रवाई करने की मांग की. हमारी मांगनी ये भी थी कि जहां पर दरगाह थी, राइट टू इक्वालिटी के अंदर हमारे अधिकारों का हनन हुआ, वो भी बताया और उनको बोला कि जहां पर वो दरगाह जैसी थी वैसे ही रखी जाए, जो संविधान के कायदे के अंदर जिस तरीके से है. और ये भी हमने मांग की कि जो लोगों ने यहाँ पर कॉन्स्पिरेंसी कर कर ये सारी चीज़ें की गई, उसको सारा मामले संविधान के तहत उनको सजा सजा देनी चाहिए. और हमारी पांच मांगों को कहा तो हमारे साहब ने ये कहा कि अपने महानगर पालिका के कमिश्नर को बुलाकर और एस पी साहब की अध्यक्षता के अंदर ये सारा काम कराया भी जाएगा और हमारी मांगे पूरी की जाएगी.
ऑगस्ट.